Sabe casi allí! दर्शकांना यानेचा योग मिळाला आहे. आता सबुरीचा संदेश बाबांनी दिलाय काय आम्ही श्रद्धा सबुरीकडे पाळतो आहोत पण या राज्याच्या जनतेमध्ये आता सबुरी राहिलेली नाही. आता काही दिवसापूर्वी ते एक अधिवेशन झालं. इथे सतत त्यांना राजकीय पक्षांचे अधिवेशन होता. राष्ट्रवादी काँग्रेसचं झालं. भाजपचं झालं आता काहीतरी एक अधिवेशन होणार आहे म्हणजे सुट्टीच्या दिवशी रविवारी शनिवारी पंचवीस पंचवीस हजार लोक इथे गोळा होतात आणि त्याचा सगळा भार जो आहे हा या इकडल्या मंदिरावर हो, आणि इकडल्या भक्तांवर पण ते कुठेतरी थांबायला अनेक भक्तांनी माझ्याकडे तक्रारी केल्या शिवसेना भवनात येऊन केलं पंचवीस तीस हजार लोक तुम्ही जमा होता शिर्डीमध्ये आणि देशभरातून येणाऱ्या भक्तांवरती आक्रमण करता एक प्रकार गोंधळ घालतात आणि हे पंचवीस हजार परत इकडे येतात राजकीय लोक तर मला असं वाटतं की इकडल्याही लोकांचा संयम आता हळूहळू तुटत चालतो हो त्यांना असं वाटतं की साईबाबा सगळ्यांना आशीर्वाद देतात असं नाही जे आम्हाला सांगितलंय श्रद्धा आणि सबुरी आम्ही श्रद्धा आणि सबुरीने घेतो मध्ये श्रद्धा आणि सबुरी आहे नक्कीच नक्कीच आहे मग महाविकास आघाडी कायम राहील तुम्ही चिंता करू नका